मी अनेक वेळा सांगितले की शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, याच्यामध्ये जागांचं जे विभाजन आहे किंवा जागांच्या चर्चा ज्या आहेत हे तीन नेते मिळून करतील, माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा. आपल्या सगळ्यांना देखील माहिती आहे की रत्नागिरी - सिंधुदुर्ग जागा ही शिवसेनेनं लढलेली आहे आणि म्हणून त्याच्यावर शिवसेनेचा दावा आहे. परंतु प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. शिवसेनेवर दावा नक्कीच आम्ही केलेला आहे आणि याच्यानंतर आम्ही सगळे अधिकार हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या दृष्टीनं शिवसेनेनं जागा लढवावी ही तिथला पालकमंत्री म्हणून माझी देखील इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे. परंतु या सगळ्याचे अधिकार एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले असल्यामुळे एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील.
सर, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचा 2 दिवसांपूर्वीच कोकणातला दौरा झाला. त्यांनी दापोलीमधल्या एका सभेमध्ये त्यांनी सांगितलं की कोकणातल्या सगळ्या जागांवरती अन्याय, भाजपवरती अन्याय झालेला आहे.
कोकणातल्या सगळ्या जागा या
खास करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरती अन्याय झाला आहे. मी त्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा देखील केली आहे. त्यामुळे येत्या काळात भाजपला त्या मतदारसंघामध्ये न्याय मिळेल अशी त्यांनी आशा बाळगली.
सगळ्या जागा हा भाजप लढेल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं.
माननीय मुख्यमंत्री गोव्याचे प्रमोद सावंत साहेब काल जिल्ह्यामध्ये होते, ही वस्तुस्थिती आहे. दापोलीमध्ये देखील होते. मी देखील एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री महोदयांना सांगणार आहे की रत्नागिरी - सिंधुदुर्ग जागा असेल किंवा जिथं जिथं पूर्वी शिवसेनेनं जागा लढलेल्या आहेत तिथं शिवसेनेचाच दावा आहे. त्याच्यामुळे प्रमोद सावंत साहेब जे काय बोलले त्याला विरोध करण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. शेवटी प्रचार करण्यासाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता येत असतो, मंत्री येत असतो, मुख्यमंत्री येत असतो. त्याच भावनाने भाजपाचे मुख्यमंत्री म्हणून प्रमोद सावंत साहेब येऊन गेलेत. त्याच्याबद्दल काय आम्हाला दुःख असण्याचं काही कारण नाही. त्यांचं दुःख ते देवेंद्रजींकडे मांडतील, आमचं दुःख आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडे मांडू.